उंडाळेत पेट्रोल टाकूनघंटागाडी दिली पेटवून, चालकाला पेटवून मारण्याचा प्रयत्न. कराड तालुक्यातील उंडाळे येथील ग्रामपंचायतीच्या कचरा गोळा करणाऱ्या घंटागाडीसह चालकाला पेटवून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पळून गेलेल्या अंकुश रामचंद्र मुळीक या संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत. उंडाळे ग्रामपंचायतीची घंटागाडी सकाळी कचरा गोळा करून डेपोमध्ये डम्पिंग करण्यासाठी गेले असता कचरा टाकून परत येताना उंडाळे येथील एकाने अंकुश रामचंद्र मुळीक याने घंटागाडी अडवून आमच्या शेतात जवळील गटार का साफ करत नाही, गटार साफ केल्याशिवाय कचरा इथे टाकायचा नाही असे म्हणत घंटागाडीवर पेट्रोल ओतून घंटागाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत चालक बाळासाहेब कुंभार थोडक्यात बचावले. त्यांनी ट्रॅक्टरमधून खाली उडी मारून आग विझवली. घंटागाडी पेटवून अंकुश मुळीक हा घटनास्थळावरून पळून गेला. कराड ग्रामीण पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेची फिर्याद ग्रामपंचायत उंडाळेचे ग्रामविकास अधिकारी शरद चव्हाण, सरपंच संगीता माळी यांनी दिली आहे. संबंधितांवर शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याबद्दल आणि शासकीय कर्मचाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंकुश मुळीक याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. अधिक तपास कराड ग्रामीण पोलीस ठाण्याचे हवालदार सुनील माने हे करीत आहेत.